नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये खूप प्रमाणात भाज्या असतात, त्यामध्ये मेथीची भाजी तर खूपच असते. पण ही मेथीची भाजी रोज रोज खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या मेथीपासून एक वेगळा पदार्थ बनवू शकता. इथे मी हे छान असे कटलेट किंवा वडे म्हणू शकता, हे मेथीपासून बनवलेले आहेत. चला तर मग तुम्हाला हे मेथीचे वडे किंवा कटलेट कसे बनवले ते दाखवते. त्यासाठी इथे मी मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी स्वच्छ करून घेतली, नंतर ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. इथे ही धुतलेली मेथी मी एकदम बारीक बारीक अशी चिरून घेते. इथे मी सुरीनेच ही मेथी चिरून घेते, म्हणजे एकदम बारीक चिरली जाते. इथे ही मेथी बारीक एकदम चिरून झालेली आहे. आता ही मेथी मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर इथे मी कटलेटमध्ये घालण्यासाठी पोहे घेतलेले आहेत. इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी स्वच्छ धुवून घेते. हे पोहे स्वच्छ धुवून मी आता साईडला ठेवून देते, म्हणजे छान हे भिजले जातील. इथे मी मेथीमध्ये आता ह्या सर्व साहित्य टाकून घेते. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, लांब चिरून घेतलेला आहे आणि मोठा कांदा घेतलेला आहे. हा कांदा मी असा छान मोकळा करून याच्यामध्ये टाकून देते. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर इथे मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा धने घेतलेला आहे, ते क्रश करून घेतलेले आहे. आणि नंतर मी इथे बडीसोपसुद्धा घेतलेले आहे, तीसुद्धा एक मोठा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी ओवा घेतलेला आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे. हा ओवा मी थोडासा हातावरती चोळून घेते, म्हणजे याचा वास छान येतो. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद घालते, एक चमचा हिंग घालते, एक चमचा मिरची पावडर, कारण अगोदरसुद्धा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक चमचा धनाजिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घालते. तसेच इथे एक मोठा चमचा सफेद तीळ घातलेले आहेत. इथे अगोदर पोहे भिजवून ठेवलेले होते, ते पोहेसुद्धा आता छान भिजलेले आहेत. हे थोडे मी हातानेच असे स्मॅश करून घेते, म्हणजे ह्या पोह्यामुळे ह्या कटलेटला छान असं बाइंडिंग येईल, म्हणून इथे याच्यामध्ये मी पोहे घालत आहे. आता इथे कटलेटला घेतलेल्या साहित्यामध्ये मी हे पोहे मिक्स करून घेते. इथे हे साहित्य थोडं मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनने पण छान बाइंडिंग येतं. इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे सर्व बेसन मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करते. इथे मेथी घेतलेली आहे, त्यामुळे मेथीला छान असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे इथे पाणी घालण्याची गरज नाही आहे. मी याच्यामध्येच हे पीठ भिजवून घेते. जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता लागत असेल तर अगदी 1 ते 2 चमचे तुम्ही पाणी घालू शकता, कारण हे पीठ घट्टच भिजवायचं आहे, त्यामुळे इथे जास्त पाणी घालायचं नाही. इथे घट्टसर असा हा गोळा भिजून तयार झालेला आहे. इथे मी हातावरती थोडंसं तेल घेते आणि इथे याच्यामधला एक अगदी छोटासा गोळा घेते आणि ह्याचा मी असा कटलेटसारखा असा शेप देते. तुम्हाला जसा शेप द्यायचा आहे तसा तुम्ही शेप देऊ शकता.
इथे हा कटलेट मी चपटाच केलेला आहे थोडासा, कारण हा तळते वेळेस आतून सुद्धा छान तळला जातो, म्हणून इथे हा मी चपटा केलेला आहे थोडा. इथे छान असं हे कटलेट बनवून तयार झालेलं आहे. इथे मी अशाच प्रकारे सेम कटलेट बनवून घेते याचे. इथे या घेतलेल्या साहित्यापासून माझे 12 कटलेट बनवून तयार झालेले आहेत. इथे मी एकाच साईजचे हे कटलेट बनवलेले आहेत. आता हे कटलेट मी तळून घेणार आहे. त्यासाठी मी ते कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल गरम करून घेते. इथे आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे वडे तळून घेते. इथे मी जेवढे बसतात तेवढेच वडे याच्यामध्ये घालते. तुम्ही जर पसरट कढई ठेवली असेल तर तुमचे भरपूर वडे बसतील. इथे मी छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामुळे 3च बसलेले आहेत. 3 ते 4 याच्यामध्ये बसू शकतात. इथे आता हे थोडेसे मी पलटी करून घेते. एक साईडने असे तळून झालेले आहेत. इथे मी दोन्ही साईडून असे क्रिस्पी तळून घेते. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम टू लो केलेली आहे, फुल केलेली नाही. फुल केली तर ते वरून एकदम लालसर होतात आणि आतून कच्चेच राहतात. आणि एकदम लो फ्लेम केली तर पोहे घातल्यामुळं त्याच्यामध्ये तेलसुद्धा जास्त ओढलं जातं, म्हणून मीडियम टू लो ह्या फ्लेमवरतीच हे वडे तळून घ्यायचे आहेत. इथे हे वडे तळून झालेले आहेत. आता मी बाहेर काढून घेते. हे पहिले वडे तळून झाल्यानंतर मी त्याच कढईमध्ये आता दुसरेसुद्धा तळण्यासाठी ठेवून देते. इथे हे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत, म्हणजे डीप फ्राय केलेले आहेत. तुम्ही जर तेल जास्त खात नसाल तर तुम्ही सॅलो फ्रायसुद्धा करू शकता. हे सॅलो फ्राय केल्यानंतरसुद्धा खूप टेस्टी होतात. इथे हे माझे सर्व वडे तळून झालेले आहेत. हे खूप क्रिस्पी बनलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे हे वडे किती क्रिस्पी झालेले आहे. आता हा वडा तुम्हाला मी तोडून दाखवते. आतून सुद्धा हा छान फ्राय झालेला आहे. हे वडे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. हे वडे तुम्ही असे बनवले तर लहान मुलं अगदी आवडीने खाऊ शकतील, कारण मेथीची भाजी लहान मुलं खात नाहीत, कारण ती कडू लागते. पण तुम्ही हे मेथीची भाजीचे असे वडे किंवा कटलेट लहान मुलांना करून दिले तर मुलं अगदी आवडीने खातील आणि टिफिनलासुद्धा घेऊन जातील. मग कशी वाटली तुम्हाला ही वड्याची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.